नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे लिंबाचं लोणचं कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे लिंबाचं लोणचं, तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हे मी 30-40 लिंब घेतले ते बघा, हे कागदी लिंब आहेत, हे आमच्या घरच्याच झाडाची लिंब आहेत बघा, अशी छान अशी धुवून मी स्वच्छ करून पुसून घेतले, त्याला पाणी जरासुद्धा नाही, स्वच्छ कपड्यानं पुसून घेतलेत. इथं मी मोहरीची डाळ घेतली एक वाटी, अर्धा वाटीला थोडंसं जास्त मीठ घेतले, गूळ अर्धा वाटी घेतले, तिखट अर्धा वाटी घेतले, मोहरी घेतले छोटी वाटी, एक चमचा हिंग घेतला आहे, जिरे घेतलेत एक चमचा, एक चमचा बडीशेप घेतले, 1-1.5 चमचा धने घेतलेत आणि हळद घेतले. तर आपण आता हे लिंब आहे ना चिरून घ्यायचे आहेत. आपण या लिंबाच्या ना एका लिंबाच्या 8 फोडी छोट्या छोट्या करून घ्यायच्या. आता हे मी लिंबू चिरून दाखवते. बघा इथं माझ्या लिंबाच्या फोडी करून झालेल्या आहेत, त्याच्यातले बियासुद्धा सगळ्या काढून घेतलेल्या आहेत मी सगळं. आता आपण हे मोहरीची डाळ गरम करून घेऊया, मोहरी, धने आणि जिरे गरम करून घेऊया थोडे थोडे. इथं आम्ही कढई गरम करायला ठेवले, याच्यात आता मोहरी घालून घेऊया. थोडीशी गरम करायची, जास्त पण गरम करायची नाही आपल्याला. याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपण गरम करून घ्यायचे. हे बघा इथं मोहरी आपली गरम झाली, आपण आता काढून घेऊया, याच्यात काढून घेऊया थंड करायला ठेवून. आता याच्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहेत, बडीशेप आणि जिरे, हे पण आपण थोडं थोडं गरम करून घ्यायचे. हे बघा हे पण आपलं गरम झालेलं आहे, हे पण आपण आता काढून घेऊया याच्यामध्ये. आता इथे आहे ना आपल्याला मोहरीची डाळ गरम करून घ्यायची, जास्त पण नाही करायची, अगदी कोमट अशी याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपण गरम करून घ्यायची. आपण आहे ना हे बघा गरम झालेलं आहे, आता आपण एक काढून घेऊया, आता ह्याच्यात थंड करायला ठेवूया. आपण आता याच्यात मीठ करूया गरम. बघा मीठ पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे, याला पण आपण काढून घेऊया. आता पर्यंत आपण तेल गरम करायला मी हे बघा जेमिनी शेंगतेल वापरणार आहे. जेमिनी शेंगतेल हे खूप छान आहे लोणच्यासाठी, नाहीतर मोहरीचे तेल वापरा. आता मी पाव किलोच्या थोडंसं जास्त घालणार आहे, मी थोडंसं कमी अर्धा किलो तेल घेतले मी. आता याला चांगलं गरम करून घेणार आहे, लय पण एकदम कडक नाही करायचं, मीडियमचं असं करायचं गरम. हे बघा इथं आता मसाले आपले थंड झालेत, हे याच्यात आता बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. जास्त पण बारीक नाही करायचं, जाडसर असं करून घ्यायचं आहे मोठं मोठं.
हे बघा, इथं आपले मसाले पण बारीक झालेले आहेत. असं जाडसर असं मोठं मोठं करून घ्यायचं. आपण आता याच्यामध्ये काढून घेऊया. आणि मोहरीची डाळ आहे ना, हे पण मिक्सरमधून थोडी काढून घ्यायची. त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. थोडी घ्यायचे जाडसर, जास्त बारीक नाही करायची. हे बघा, इथं आपली मोहरीची डाळ पण बारीक करून झालेले. याच्यामध्ये आपण आता सगळे मसाले मिक्स करूया. मीठ, हळद, हिंग, गूळ आणि लाल तिखट. तुम्हाला तिखट जेवढं जसं पाहिजे कमी जास्त करू शकताय. आपण आता तेल थंड झाल्यानंतर जरा हे मिक्स करून घे. हे बघा, इथं आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता हे तेल थंड होईपर्यंत वाट बघूया. हे बघा, इथं आपलं तेल थंड झालं आहे. आपण आता ह्याच्यात मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊया. बघा, ते छान असा कलर झालेला आहे. वास पण खूप छान यायला लागलेला आहे मसाल्यांचा. आपण आता ह्या फोडी आहेत ना, ह्याच्यात मिक्स करून घेऊया. पूर्ण बिया काढायच्या, त्याच्यात बिया ठेवायच्या नाही, नाहीतर लोणचं असं कडवट लागतं. आपण आता पूर्ण सगळं मिक्स करून घेऊया. हे आपलं लोणचं वर्षभर राहत आहे. बघा माझ्या रेसिपी करून आणि कमेंटमध्ये सांगा मला कसं झालं आहे लोणचं ते. खूप छान असं वास आणि खूप छान असं लागतं लोणचं हे. याला एक 10-15 दिवस मुरायला लागतं ह्याला पण. बघा, इथं माझं मिक्स करून झालं आहे लोणचं. आता आपण भरणीमध्ये भरून घेऊया. हे बघा, असं काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं लोणचं. काचेच्या भरणीमध्ये नाही, चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवायचं भरून. काचेच्या भरणीमध्ये खूप छान असं राहतं आहे लोणचं. आता आपण याच्यात भरून घेऊया. हे बघा, इथं माझं लोणचं तयार आहे. आता दुसऱ्या भरणीमध्ये मी भरणार आहे. हे एक भरणीमध्ये भरून झालेले.
हे बघा, इथं माझं लिंबाचं लोणचं करून तयार झालं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.